नमस्कार, आदाब. न्यू विदर्भ स्वदेशी न्यूजमध्ये आपले सर्वांचे स्वागत. प्रतिनिधी शेख आबिद यांची रिपोर्ट. बुद्धिबळ क्षेत्रात झळकणारी तेजस्वी तारा, नागपूरची लेक दिव्या देशमुखचा केंद्रीय क्रीडा राज्यमंत्री रक्षाताई खडसे यांच्या हस्ते सत्कार संपन्न. नागपूर. केवळ एकोणीस वर्षांची असलेली आणि संपूर्ण बुद्धिबळ विश्वात आपल्या बुद्धिमत्तेच्या बळावर झळकणारी नागपूरची लेक दिव्या देशमुख हिचा नुकताच केंद्रीय क्रीडा राज्यमंत्री श्रीमती रक्षाताई खडसे यांच्या हस्ते भव्य सत्कार करण्यात आला. दिव्याने अलीकडेच फाईड बुद्धिबळ विश्वचषकात आपली जबरदस्त कामगिरी सादर करत भारताचे नाव जागतिक स्तरावर उज्ज्वल केले आहे. तिच्या या यशामुळे ती देशातील नव्या पिढीतील महिला बुद्धिबळपटूंमध्ये अग्रगण्य ठरत आहे. दिल्ली येथे पार पडलेल्या एका विशेष कार्यक्रमात रक्षाताई खडसे यांनी दिव्याचा सत्कार केला. यावेळी बोलताना त्या म्हणाल्या, दिव्या देशमुख ही आपल्या देशातील लाखो मुलींना प्रेरणा देणारी खेळाडू आहे. तिने बुद्धिबळ क्षेत्रात कमालीची रणनीती, संयम आणि कौशल्य दाखवत देशासाठी अभिमानास्पद कामगिरी केली आहे. दिव्याने आपल्या मनोगतात सांगितले की, हा सत्कार माझ्यासाठी प्रेरणादायी असून पुढील काळात अजून अधिक मेहनत घेऊन भारतासाठी मोठे यश मिळवण्याचा प्रयत्न करेन. दिव्या देशमुखसारख्या युवकांमुळे भारतीय क्रीडा क्षेत्राचा नावलौकिक सातत्याने वाढत असून तिचा हा सन्मान संपूर्ण महाराष्ट्र आणि देशासाठी गौरवाची बाब ठरली आहे.